DhananjayMunde आणि मनोज जरांगे पाटील ही दोन नावं सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक चर्चेत आहेत. एकीकडे मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार धनंजय मुंडे. पण यावेळी या दोघांमधील संघर्ष केवळ विचारांचा नाही, तर थेट जीवावर बेतलेला आहे, असा दावा खुद्द जरांगे पाटील यांनी केलाय. जरांगे यांनी पत्रकार परिषदेत थेट आरोप केलाय की त्यांच्या हत्येचा कट धनंजय मुंडे यांनी रचलाय. या एका वाक्यानंतर संपूर्ण राज्याच्या राजकारणात भूकंप झाला आणि आता या आरोपांनंतर राज्याच्या राजकारणात एक वेगळंच समीकरण निर्माण झालंय. पण ही गोष्ट इथंच थांबत नाही, कारण या वादात आता धनंजय मुंडेंच्या पत्नी KarunaMunde ही उतरल्यात आणि त्यांनी तर थेट म्हटलंय, कटकारस्थान रचणं हा धनंजय मुंडेंचा धंदाच आहे. मग आता प्रश्न असा आहे, हा सगळा वाद खरंच कटाचा आहे का, की निवडणुकीच्या तोंडावर रचलेला राजकीय डाव आहे? असं मी का म्हणतीये, तर आता कट कसा रचला, काय रचला, तुम्हाला सगळं जरांगेंच्या पत्रकार परिषदेतून कळून चुकलंय. मात्र याची दुसरी बाजू पण आहे, जी करुणा मुंडेंच्या बोलण्यातून समोर येते आणि ती विचार करण्यास भाग पाडते. आज आपण हेच सगळं उलगडणार आहोत सगळ्या बाजूंनी, अगदी राजकीय, वैयक्तिक आणि सामाजिक. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. सुरुवात झाली ती मनोज जरांगे यांच्या पत्रकार परिषदेतून. त्यांनी थेट आरोप केला की त्यांच्या हत्येचा कट धनंजय मुंडे यांनी रचला. त्यांनी सांगितलं की या कटासाठी दोन लोकांना सुपारी देण्यात आली, ते आहेत खुने आणि दादा गरुड. हे दोघं पोलिसांच्या ताब्यातही आहेत. पण त्यानंतर सगळा खेळच बदलला, कारण आरोप थेट राज्यातील सत्ताधारी गटातील नेत्यावर होता. जरांगे यांच्या या वक्तव्यानं सगळ्या राजकीय वर्तुळात खळबळ माजली. मात्र धनंजय मुंडे ही शांत बसले नाहीत. त्यांनी लगेच प्रत्युत्तर दिलं आणि म्हणाले, हे आरोप पूर्णपणे खोटे आहेत. त्यांनी पुढे आव्हान केलं की माझी मनोज जरांगे पाटील आणि अटकेत असलेल्या दोन्ही आरोपींची नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग करा. त्यासोबतच त्यांनी या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे द्यावा अशी मागणीही केली. यावरून स्पष्ट झालं की मुंडे स्वतः विरुद्धचे आरोप फेटाळण्यासाठी खुली चौकशी मागतायत. पण प्रश्न असा आहे की जर मुंडेंवरचे आरोप खोटे आहेत, तर मग या सगळ्या कटाची कहाणी कोणी आणि का रचली? याच वेळी मुद्दा येतो करुणा मुंडेंचा. धनंजय मुंडेंच्या पत्नी आणि स्वराज्य शक्ती सेनेच्या अध्यक्षा, त्यांनी या वादात उडी घेतली आणि परिस्थिती आणखी गुंतवून टाकली. KarunaMunde म्हणाल्या की जो विरोधात जाईल त्याच्या विरुद्ध कटकारस्थान रचणं हा धनंजय मुंडे यांचा धंदाच आहे.
त्यांच्या या वक्तव्यानंतर बीड आणि मराठवाड्यातील राजकीय वातावरण अक्षरशः तापलं. बरं, करुणा मुंडेंनी केवळ आरोपच केले नाहीत तर अनेक धक्कादायक खुलासे केले. त्यांनी सांगितलं की पोलिसांच्या ताब्यातील आरोपी दादा गरुड हा माझ्याकडे 3 वेळा आला होता. मी जरांगे यांच्या भेटीसाठी गेली असताना त्यानं मला मेसेज केला. शिवाय त्याच एका वक्तव्यात त्या म्हणतात, दादा गरुड यांचा फोन आला, त्यावेळी तुम्ही त्यांच्यातलेच व्यक्ती आहात तर तुम्ही सुद्धा जरांगे यांना भेटण्यासाठी या, असं देखील त्या बोलल्या. यानंतर लगेचच त्या म्हणतात की धनंजय मुंडेंना माहिती मिळाली की मी जरांगेकडे गेले आहे, म्हणजे हे स्पष्ट होतं की मुंडेंना जरांगे यांच्या आतल्या हालचालींची माहिती होत होती. KarunaMunde पुढे म्हणाल्या की दादा गरुडच्या मोबाईलमध्ये सगळे पुरावे आहेत, व्हॉट्सअप चॅट्स आहेत, मेसेजेस आहेत. धनंजय मुंडेंनी त्याला सॉरी म्हणत मेसेज केला होता आणि 5 लाख रुपये पाठवले होते. त्या म्हणाल्या, एका गरीब माणसाला मंत्री सॉरी का म्हणतोय, 5 लाख का देतोय, यात काहीतरी काळं आहे. KarunaMunde एवढ्यावर थांबल्या नाहीत. त्यांनी दावा केला की या सगळ्याची 1 कोटी रुपयांची डील सुरू होती आणि त्याचे पुरावे मोबाईलमध्ये आहेत. त्यांनी तर हे सत्य बाहेर आणण्यासाठी स्वतःची, जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे तिघांचीही नार्को टेस्ट करण्याची मागणी केली. आता बघा, हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते, या सगळ्या वादात फक्त 2 नाही तर 3 स्तर आहेत. पहिला जरांगे विरुद्ध मुंडे, दुसरा KarunaMunde विरुद्ध धनंजय मुंडे आणि तिसरा या सर्वांच्या मागे असलेलं राजकारण. धनंजय मुंडे यांच्या विरोधात KarunaMunde गेल्या काही वर्षांपासून वेगवेगळे आरोप करतायत. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील वाद नेहमीच सार्वजनिक झालेत, पण आता त्यांनी जरांगे पाटील यांच्या बाजूने उभं राहून जणू राजकीय समीकरणच बदललं आहे. या सगळ्यात जो कोणी दुसरा आरोपी आहे खुणे, तोही जरांगे यांचाच जुना सहकारी असल्याचं समोर आलंय. त्यांच्या पत्नीनं सांगितलंय की त्यांना दारू पाजून भूल पाडण्यात आली, ते कधीच जरांगे यांच्या विरोधात जाऊ शकत नाहीत. म्हणजे बघा, खुणे हा जरांगेंचा जुना सहकारी. ज्या पद्धतीनं गरुडबद्दल गोष्टी समोर येत आहेत त्यानुसार गरुड देखील जरांगेंना नवखा नाही हे KarunaMunde यांच्या वक्तव्यातून दिसून येतं. त्यामुळे हा मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. म्हणजे जरांगेंच्या ताफ्यात मुंडेंचा माणूस राहत होता असा या वाक्यातून अर्थ आपण लावू शकतो. आता आतला माणूस म्हणजे काय, तर त्याला अर्थात जरांगे यांच्याबद्दल सगळं माहीत असणार. त्यामुळे इथं 2 शंकांना वाव निघतो. जरांगे यांनी केलेले आरोप खोटे असतील असं आपण म्हणतच नाही आहोत, पण इथं मुंडे यांनी कट रचला होता असंही सिद्ध होत नाही, कारण शेवटी सगळं राजकीय पातळीवर येऊन थांबतं. खुणे हा जरांगेंचा जुना सहकारी, गरुड हा सुद्धा त्यांच्या आसपास राहणाराच माणूस. मग तो मुंडेंचा माणूस आहे होता, त्यांनी भेट घेतली, सुपारी ठरली, ते काहीही असो, हा वेगळा भाग. पण याचीच दुसरी बाजू की कशावरून निवडणुकीच्या तोंडावर जरांगेंनी टाकलेला हा डाव नसू शकतो, विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. कारण बीडच्या राजकारणात जरांगेंचा पवार मुंडे विरुद्ध जरांगे यांच्यातील संघर्ष सगळा जगजाहीर आहे.
क्रोनॉलॉजी बघा, आपण पाहिलं तर बीड जिल्ह्याचं राजकारण नेहमीच संघर्षमय राहिलंय. एकीकडे पवार गट, दुसरीकडे मुंडे गट आणि आता जरांगे गट. जरांगे यांचं आंदोलन आधी शांत झालं होतं, आरक्षणाचा GR निघाला होता आणि महाराष्ट्रात राजकीय वातावरण स्थिर वाटत होतं. पण अचानक जरांगे पाटील पुन्हा माध्यमांसमोर आले आणि त्यांनी आरोप केला की माझ्या जीवावर बेतलं जातंय. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की जरांगे पाटील पुन्हा सक्रिय का झाले? ही फक्त त्यांच्यावरच्या धोक्याची भीती आहे का, की यामागे निवडणुकीचा मोठा राजकीय हिशोब आहे? कारण हे सर्व घडतंय तेव्हा जेव्हा महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत. दरम्यान या प्रकरणावर भाजप नेते सुरेश धस आणि नारायण कुचे यांनीही प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतली. आता हे पाहणं मनोरंजक ठरतं की जे भाजप नेते मुंडे कुटुंबाशी पूर्वीपासून संघर्षात आहेत ते आता जरांगेंच्या समर्थनासाठी पुढे येतात. मग प्रश्न उभा राहतो की हा जरांगे आणि मुंडे यांच्यातला वाद आहे का, की विरोधकांनी आखलेला राजकीय डाव आहे ज्यातून बीडमधील राष्ट्रवादीला कमी लेखायचंय? म्हणजेच जरांगे यांच्या जवळचीच माणसं कटात सामील असल्याचं चित्र निर्माण होतं. आता या सगळ्यात सत्य कोणाचं आहे हे सांगणं कठीण आहे. जरांगे यांनी केलेले आरोप खोटे असतील असं म्हणणं चुकीचं ठरेल, पण त्याचवेळी मुंडे यांनी कट रचला हेही सिद्ध झालेलं नाही. दोन्ही बाजूंचं राजकारण आणि वैयक्तिक शत्रुत्व यात गुंतलं गेलंय. सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे हे सगळं घडतंय निवडणुकीच्या अगदी तोंडावर, त्यामुळं हा सगळा वाद राजकीय दृष्ट्या तापलेलं वातावरण तयार करतोय. बीड जिल्ह्यात सध्या दोनच प्रश्न गाजत आहेत. जरांगे सत्य सांगतायत का आणि मुंडेंच्या विरोधात हे सगळं राजकीय षडयंत्र आहे का? राजकीय समीकरणांचं गणित इथं पूर्णपणे बदलतंय. मुंडेंची प्रतिमा डागाळली, राष्ट्रवादीचा विश्वास डळमळीत झाला आणि जरांगे पाटील पुन्हा एकदा लोकांच्या भावनांवर स्वार झालेत. या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्ष आपापल्या फायद्यासाठी या प्रकरणाचा वापर करतोय हे दिसतंय. पण इतकं मात्र ठाम सांगता येईल की या वादानं बीडचं आणि मराठवाड्याचं राजकारण हादरलंय. हा फक्त एक वाद नाही, हा राजकीय रणांगणाचा स्फोटक प्रारंभ आहे. हा संघर्ष संपलेला नाही, तो आता आणखी तीव्र होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हा ठरवून टाकलेला डाव आहे की खरंच मुंडेंवरील आरोप खरे असू शकतात? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.